KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी KN news लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
100 एकर जागा उपलब्ध करून दिल्यास नवलिहाळमध्ये टेक्सटाईल पार्कचा संकल्प, आमदार गणेश हुक्केरी यांचे प्रतिपादन. नवलिहाळ येथे सरकारी हायस्कूल स्वयंपाक खोलीचे उद्घाटन व सेवानिवृत्त शिक्षक व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम संपन्न. चिक्कोडी सदलगा क्षेत्रातील प्रत्येक गावात गुणवत्तेचे शिक्षण मिळण्याच्या उद्देशाने सर्व सरकारी शाळेत मूलभूत सुविधा पुरवून सीमा भागात आदर्श क्षेत्राची निर्मिती करण्यात आली आहे. येत्या काळात या भागात सरकारी अभियांत्रिकी महाविद्यालय व वैद्यकीय महाविद्यालय निर्माण करण्याचा संकल्प असल्याचे प्रतिपादन चिक्कोडी सदलगा क्षेत्राचे आमदार गणेश हुक्केरी यांनी केले. बुधवारी नवलिहाळ तालुका चिक्कोडी येथील सरकारी हायस्कूलमध्ये अक्षरदासोह स्वयंपाक खोलीचे उद्घाटन, सेवानिवृत्त शिक्षकांचा सत्कार व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रमात आमदार गणेश हुक्केरी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नवलिहाळ ग्राम पंचायतीचे अध्यक्ष सचिन हुक्केरी होते. पुढे आमदार हुक्केरी म्हणाले की, विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण दिल्यास देश शक्तिमान बनणार आहे. आपण चिक्कोडी सदलगा क्षेत्रातील सर्वच शाळांना मूलभूत सेवा पुरवून सहकार्य केलेले आहे. याआधीच चिक्कोडी व सदलगामध्ये 2 केंद्रीय विद्यालय मंजूर केले आहेत. चिक्कोडीत GTTC महाविद्यालय, ITI महाविद्यालय व वस्तीशाळा स्थापून विद्यार्थ्यांची सोय केली आहे. तर यापुढे नवलिहाळमध्ये 100 एकर जागा उपलब्ध करून दिल्यास टेक्सटाईल पार्क मंजूर करून या भागातील युवकांना रोजगार देण्याचा संकल्प आमदार हुक्केरी यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी आमदार हुक्केरी यांनी नवलिहाळ सरकारी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांसाठी लवकरच डेस्क, शुद्ध पेयजल प्लांट व वर्ग खोल्या बांधून देण्याचे आश्वासन दिले. तत्पूर्वी आमदार गणेश हुक्केरी व विद्यार्थिनींच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत अक्षर दासोह स्वयंपाक खोलीचे उद्घाटन करण्यात आले. तसेच सेवानिवृत्त शिक्षक SB Magdum दाम्पत्यांचा व दहावीत गुणवत्तेने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा तसेच आमदार हुक्केरींचाही मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व स्मृती चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी निवृत्त शिक्षक विजय धारवाडकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
या कार्यक्रमास नवलिहाळ ग्राम पंचायतीचे अध्यक्ष सचिन हुक्केरी, जयरामराव घोरपडे नवलिहाळकर सरकार, ग्राम पंचायत सदस्य मारुती कवलापुरे, मनोहर वाघमोडे, बाळगोंडा जयाप्पगोळ, सरला लठ्ठे, कविता मोटणवर, सविता कडगामवे, गीता इंगळे, खोत, हुवणवर, संताजी घोरपडे, SDMC अध्यक्ष संजय गुरव, सर्व सदस्य, शिक्षक BD Ammanbhavi, BD Nerli, Mahesh Jainapure, Hema Huddar यांच्यासह विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात स्वागत व प्रास्ताविक नवलिहाळ हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय हुल्लोळी, सूत्रसंचलन शीतल चौगला सर तर आभार श्रीमती गीता देसूर यांनी केले. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.